पाहताची त्या काकान देखताची शिखा हर्षवंदी रघुकुल टिळका माझ्या मरणा दुःखा निवारिले.
हो, अशा प्रकारची असणारी कृती झाल्याबरोबर तो गंधर्व असणारा त्या ठिकाणी जयंत नावाचा काय बोलतोय, पाठीमाग वळून पाहिलं, पाठीमाग वळून पाहिलं तर आतापर्यंत असणारी तेजस्वी असणारा बाणासारखी असणारी शिका पाठीमाग होती, पाहिल्याबरोबर असणारा ती शिका नाहीशी झाली आणि नाहीशा झाल्यामुळं असणार त्या ठिकाणी काही कसल्याही प्रकारची असणारी वेदना झाली नाही. म्हणून त्या जयंतानं असणारा प्रभू रामचंद्राकडे पाहिलं आणि प्रभू रामचंद्राकडे पाहिल्यानंतर त्यांनी असणार हर्षयुक्त अशा प्रकारचं वदन करून धन्य धन्य प्रभू तुम्ही आहात आणि तुम्ही असणार माझं या ठिकाणी आलेलं संकट निवारण केलं प्रभू, अशा प्रकारचा असणारा गंधर्व त्या ठिकाणी बोलत आहे.
अद्यापि काकदेही नवला हो जरा जर्जरित न पवेक्षाय श्वापदी धरिता का लागला धावो तोची पाहो मृत्यू काका.
हो, त्या ठिकाणी असणारा जशा प्रकारचा असणारा त्या ठिकाणी पक्षामध्ये अशा प्रकारचा असणारा त्या कृत्य झालं, म्हणून त्या ठिकाणी पक्षाप्रमाणे असणारा कशा प्रकारचा असणारा त्या ठिकाणी भेदन केलेलं आहे, कसं प्रभून त्याचं निवारण केलेलं आहे, ही असणार त्या ठिकाणी असणारा काग आणि त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे.
या परी श्रीराम राव काकाचा वारिला मृत्यू भाव समस्ता वाटला नवलाव कृपाळू पहा हो श्रीरामा.
प्रभू रामचंद्र असणारे कृपाळू आहेत आणि कृपाळू असल्यामुळे त्यांना पाहिलं भगवंतानं कशा प्रकारचे असणारे कृती केली, कशा प्रकारचं असणारं कर्म केलं, कसं असणार त्या कावळ्याचा असणारा गंधर्वाचा जीव वाचवला आणि ते सर्व असणाऱ्या सृष्टीनं पाहिलं.
वाचक ऊर्जा महाराज विटेकर, विटेकर महाराज वाचक आणि सूत्रक हरिभक्तपरायण विलास महाराज कडू लावून
अशा प्रकारचे असणारे दयाळू कृपाळू असणारे प्रभू रामचंद्र आहेत. म्हणून या ठिकाणी असणार भगवंताचं असणार या ठिकाणी श्रेष्ठत्व आहे. अशा प्रकारचे असणारे त्या ठिकाणी करते धरते भगवंत आहेत आणि त्यांना.